गुड मॉर्निंग मंडळी, कशा तुम्ही? तुम्ही जर सगळे जर चांगले असाल तर मंडळी, आता मी इकडे शेताकडे आलो आपल्या गावकरी. तर मंडळी, आज आपण शेतामध्ये नांगरणी करायलो, ट्रॅक्टराला शेतामध्ये. तर आपली आता नांगरणी चालू आहे शेतामध्ये. तिकडे मी जरासं माळ चालवतो, म्हणजे माळात म्हणजे काय आपल्या शेताला लागूनच माळ आहे त्याच्यानं. म्हणजे काय शेतात माळ असल्यामुळं आणि माळात शेत असल्यामुळं काय तसं म्हणता येते समजा, आहे का नाही. तर आपल्या समजा आठ वाजता आपण नांगरा चालू केलं होतं शेतामध्ये. बहुतेक आता अर्धा घंटा झाला असेल अंदाजे, बरं मी का पाहिलं नाही, आता पंधरा वीस मिनटं झाली साहेब, काय सांगतात नाही का नाही. तर चला तर आपण जाऊ शेताकडं, किती नांगर येतात पाहू का नाही. गाणी पण तुम्हाला ऐकवायला येत असेल ट्रॅक्टरवर का नाही. म्हणजे आपण काय असेल कॉपीराईट येईल म्हणून जास्त काही व्हिडिओ का बनवणार आपण तिथेशी, का नाही. तर मंडळी बा, हे आपल्या इथे एवढं शेत आहे तशी जसं म्हणजे आपलं कामच झालं. ते एक ढेले आहे आपलं समजा, आमच्याकडे ढेलं म्हणतात. इतकं तिथे एक ढेले आहे आमचं आणि पुढे घे आणि त्याच्या पुढे घे हो ना. तुम्हाला तो ट्रॅक्टर दाखवतो पा. किंवा हे जे निळे निळे ट्रॅक्टर झालं का सोनालिका, हे आपल्या वावरात आहे नांगरायले. आणि जे पुढं दिसलं का तुम्हाला लाल कलरचं एक स्वराजचं, हे दुसऱ्याच्या वावरात आहे, हे स्वराजचं दुसऱ्याच्या वावरात आहे. आणि हे ते सोनालिका हे आपल्या वावरात आहे बा चालू नांगरणी. हे आपलं शेत आहे समजा. आणि ह्या आजूबाजू जे शेत आहेत हे आमचे भावकी शेत आहेत, है का नाही. आणि मंडळ हे जे शेत आहे हे पडक म्हणतात आमच्या इथे याला, आणि पडकच होतं. आम्हीच्यामध्ये ढोराला चारा पेरा जायचे समजा, हो ना? म्हणजे घास गीस असते ना ती घास याच्यात लाव जाऊ. आणि हे स्वतः हे गोटे जे आहेत मंडळी, हे स्वतः मी काढले इथं पहारीनं खतू खतू काढले गोटे हे. हे तर तुम्हाला एवढा गोटा दिसायला ना, हे स्वतः मी काढीला गोटा. खरंच तो खोटं वाटत असला मात्र या जमिनी शपथ घेऊन सांगतो मी, स्वतः मी काढीला गोटा एवढा. माझं जमीन शेतात खायला बरं, शेतकरी का खोटी शपथ घालत नाही. पण हे एवढे जे गोटे येतं हे स्वतः मी काढी येतं. हे एवढा हे एक मोठा गोटा आहे मात्र निघ ना, ते जे सी पीने काढायचं आहे गोटा मला. अजून लय गोटे त्याच्यात, जेवढे निघते तेवढे काढत नाही. आणि हे आमचे जे आजोबा होते समजा, आमच्या इकडे त्याला बापू म्हणतात, म्हणजे कोण मग आज्या. हे आज्यानं गोटे काढून हे फोडून घेतले पाहिजे, चिरे केले याचे गोटेचे, हे पहिले लोकांनी केलेत पाय, हे का. हे आजोबा अशीच पडून जाऊ आमच्या वावरात. आम्ही का समजा उपयोग करतो याचा समजा, घरं घरं बांधताना का नाही. पाया ग्यामध्ये पायाचं काम घराचं बांधकाम करतो आम्ही पायाचं समजा, त्या टायमाला मी याचंच बांधकाम करतो चिऱ्याचंच, तर कमी येतात आम्हाला हे चिरे. हां, चिरा का कमी स्वस्त नाही, लय महाग चिरा माहीत आहे. तुम्ही सांगा तुमच्याकडे चिरा काय भाव म्हणून. आणि इथं आमच्या इथं आपटं झाड आहे इथं, हे सगळे पाहिजे खड्डा पडा बसा, हे सगळे गोटे काढू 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 म्हणजे आपल्या खतून काढून फोडते गोटे. पैसा चिरचा ढीग आहे है का नाही. आणि मला इकडे यायला जरा भेवाटे पुन्हा, म्हणजे कसं जरा सरपड फिरपड राहते इकडे या भागात. हे गोटे आहे ना का बरं बरं, मग मी येतच येत नसतो इकडे असं करून. आणि हे तर मी खड्डा केला होता मी स्वतः, है का नाही. हे तशी हे मी खड्डा कासाठी केला होता माहिती आहे का, इथं पाणी साचून राहसाठी. आणि पाणी काऊन साचून राहसाठी सांगतो तुम्हाला. आता आम्ही इथं समजा पेरलं गेलो ना तर फवारा फिवारा पाणी लागते समजा, है का नाही. ते पाणी कुठून आणावं म्हणून ते तर आम्ही काय करतो म्हणजे ताडपत्री आथरतो त्याच्यात आणि पाणी मग साचते या ताडपत्रीमध्ये. ते पाणी मग आम्ही इथे समजा फवारायला वापरतो असं. आणि इथं आमचे सागाची झाड आहेत जराशी, है का नाही. जास्त नाही मग थोडेफार येतच इथं सागा झाडं. हे ते साधं हे जळतं ना जरा सागाचं साग जळून पडत तशी, त्यात मग जळतं की आम्ही. हे बघ, इथं पण चिरच पा मरणाचे सगळे बांधायला चिरच चिरच आमच्या, हे नाही लय गोठे आहेत आमच्या वावरानं. हे तशी वावर आहे आमचं एक डेलं. तर मंडळी मी आता समजा शेतात कोण आलो जरा थांबून, बहुतेक मला दीड दोन घंटा झाला समजा येऊन घरी. तर म्या जागेवर समजा आता बाबा गेले शेतामध्ये नांगरायला, आणि मी जेवण करायला आलो घरी. जेवण घेऊन केलं ना आंघोळ केली आता म्या म्हणजे जरा थांबून, आणि इकडं आलो होतो जरासं बाहेर. तर आपल्याला समजा पाच सहा घंटे लागले होते आपल्याला नांगरायला, अजून किती घंटे लागतात कोणा ठाव. ते जरा थांबून आता समजा आपले बाबा येतील समजा शेतातून, पाहू आता आहे का नाही किती घंटे लागतात ते. तर मी गेलो होतो तेव्हा मी होतो शेतामध्ये, तर आलो आपल्या जरासं कामं होतं घरी त्याच्यामुळं. तर मग चला मग आहे का ना आता आपण जाऊ आता घरी. आता आपण काय शेतात काय जाणार नाही पुन्हा, जाऊ मग एका दिवशी उद्या घेताना परत जाऊ आपण, आहे का नाही. म्हणजे काय आपलं समजा गोटे गिटे निघलेले पुन्हा एकदा टाकायचे आपल्याला, जरासं पाटे टाकले गोटे निघलेले, पुन्हा एकदा टाकू आपण गोटे, आहे का नाही. पुन्हा एकदा निघली मोठमोठाली. चला मग.
लय गोटी आणून तिने तो माहीत द्या बापा बापा होय काय उद्या नाही उद्या उद्या चारा आणून आणणार का बाबाला काही नाही माई नाही आपले लय अवघड आहे माई.
आता वाजले संध्याकाळचे साडेपाच. आणि मंडळी आता आमच्या गावामध्ये एवढा पाऊस झाला होता म्हणजे पाच कामच नाही. पाऊस आणि हवा एवढी सुटली होती, वारा होता समजा चक्रीवादळ आलं आमच्या गावाकडं, एवढी हवा आणि पाऊस झाला होता, अरे पाच कामच नाही. मी काय केलं तर आमचं घर सोडून आम्ही गेलो होतो दुसऱ्या घरी लपायला. म्हणजे कसं पत्तर जर उडून गेले ना डोसक्यात दगड पडेल म्हणून, हा का नाही, त्याच्यामुळं. तर आता समजा पाऊस थांबला आणि वारं पण थांबलं, तर इकडे मी आलो होतो समजा किती पाणी झालं ते पाहा समजा रानात पाणी काय साचलं काय अजून काय समजा काय रानात पाणी साचलं नाही, म्हणजे तेवढं काय पाऊस झाला नाही, पण रोडनं समजा जरा जरा पाणी साचलेले हा का नाही. हे पाय आता तशी ह्या समजा इथं पाणी झालं पहा, हे का जरा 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 समजा इथशी रोड तुम्हाला वले दिसत असेल, पण इकडे तेवढं समजा तुम्हाला दिसत नसेल पाणी, मात्र इकडे पुढं पुढं लय पाणी साचले. म्हणजे कसं आहे जिथे जिथे समजा असे खड्डे आणि रस्ता फुटलेला आहे त्या जागी समजा जे पाणी समजा रस्ता साचले दिसायले. हे बाई तशी हे बाई कचरा पकडून वाऱ्याने नाही का काड्या पिढ्या झाडाच्या. आमच्या इथं पण लय पाणी साचले दारात. आणि तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो मी पाऊस आलेला. म्हणजे कसं आहे तर पाऊस जरा जरा कमी झाला होता म्हणून मी जरा व्हिडिओ काढला होता. मी घरातला पण बसतो होतो दुसऱ्याच्या बरं, आपल्या का नाही. म्हणजे कसं आपलं घर जरा सलापाचं नाही ना, त्याच्यानं जरा भीती वाटते जराशी. हां मंडळी मी आता तुम्हाला भेटेल पहा एका महिन्यानं. तर मंडळी आता आमच्याकडे पहा पेरण्या चालू आहेत हा लोकांच्या, म्हणजे काय सोयाबीन पेरणं काय लावतात सोयाबीन समजा, काय आता कापूस कापूस लावणं चालू आहे लोकांचं, काही हळदी गिळदी लोकांच्या लावून झाली समजा. आणि म्या का अजून काय पेरणी काय केली नाही, म्हणजे कसं आहे जसं पाणी पडायचं तसं काय पाणी पडलं नाही अजून. हा बाळ गिबाळ यायला आमच्याकडे, पण काय पाऊस काय होईना झाला. अं, झाले समजा प- पाच सात दिवस झालेत पाऊस का नाही आमच्याकडं, आता आभाळ वातावरण आहे. तर मी म्हणलं एकदा पाणी गिनी पडा म्हणलं, म्हणजे पाऊस पडला की एकदा मग पेरणी करतो मी पण, आहे का नाही. म्हणजे कसं आहे बी बरं समजा लय मागं आहे आमच्याकडं, प्रत्येक जागी मागं असते समजा. पण कसं आहे शेतकऱ्याचं समजा कसं आहे खर्च गिर्च लय लागते समजा, आहे का नाही. खत बीज आणायला पुन्हा थोडा खर्च झेपवत नाही, त्याच्यामुळे मी म्हणलं समजा जरासं थांबावं आहे का नाही, पा पाऊस गिऊस एकदा पडू द्या चांगला मगच पेरण्या करावं. तर आता इकडं आमच्याकडं पहा सगळं आता रानं गेलं सगळं आता हिरवेगार आलेत. आता तुम्हाला मी पहिल्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं असेल, इकडं आलेलो मी. तर इकडे पहा उन्हाळ्यामध्ये कसं हिरवं आता आहे ते उन्हाळ्यामध्ये सगळं वाळून गेलं होतं आता. आता पहा इकडे सगळं हिरवागार तुम्हाला दाखवतो मी आता. हे बाई पहा कसं हिरवागार झालं बा आता वातावरण, हे सगळं माळ हिरवा हिरवागार झाला इकडचा. हे पहा इकडे इकडे आपलं तळ आहे पहा इथं, हे इथं तळ आहे आपलं. आणि असं पहा वातावरण पहा सगळं काळभोर झाला तिकडे, आभाळ आलं.
तर मंडळी, आता आपला हे हे दुसरा दिवस. तर आपण आता आलो पाहिजे तशी दवाखान्यात आलो, कलमुरी काळच्या दवाखान्यात.
आपल्या नको दाखवू फक्त.
आणि आता इथं पेशंट आला, आम्ही आता घेऊन एक या बाई इथं पेशंट आहे हे झोपलेला. या भैयाचं काय तरी प्रॉब्लेम शिरामध्ये. आणि हे आपला एक भाऊ आहे, लहान भाऊ, याला काहीच नाही, फक्त सोबत आले हे ना. आणि हे आपला पेशंट आहे घरचा.
दवाखाना
तुम्ही कमेंटमध्ये सांगा की याला काय झालं नेमकं म्हणून.
दवाखान्याचं नाव सांगा.
हा, कायचा दवाखाना कलमुरीमध्ये, कोणाला जर विचारलं बरोबर तुम्हाला ॲड्रेस सांगते त्याचा. तर मंडळी, आता आम्ही आलो पहा गावाजवळ, इथं थांबलो आम्ही माळावर. आता इथेशी आम्ही समजा जरासं अं, रिकाम्यासाठी समजा थांबलो तशी. आता आमचा पेशंट इथं गेला रिकाम्या व्हायला आणि आता आम्ही इथं दोघं जण थांबलो गाडीजवळ आमच्या. हे बाई तशी आमचा लहान भाऊ आहे आणि आमचा एक माणूस तिकडे गेलेला कुठेतरी रिकाम्या व्हायला या झाडामध्ये. आणि हे आपला माळ आहे गावाजवळचा, है का नाही? आणि या इकडे आपलं गाव आहे खाली मस्तपैकी. तर मंडळी, आता आपण काय करू, आता हे व्हिडिओ लई मोठा झाला. आता हे व्हिडिओ आपण काय करू, आता इथंच एंड करू. जर तर आता तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडला असेल तर हे व्हिडिओ लाईक करा तुम्ही आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला अशी व्हिडिओ जर पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा तुम्ही, हा का नाही? आणि आता इथून पुढे काय करणार मी, आता शेताविषयी तुम्हाला आता व्हिडिओ टाकतो इथून, पेरणी फिरणीचे, हा का नाही? शेतामध्ये काय लावलं काय नाही, का फवारलं त्याच्यावर. तर चला मग आता मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, हा का नाही? चला.